नमस्कार मंडळी, तुमच्या आमच्या चॅनलवर स्वागत आहे. चला तर मग आज आपण जाणून घेऊया कॉन्स्टेबल मंजूमधील मंजू म्हणजेच अभिनेत्री मोनिका राठी यांच्याबद्दल. मोनिका राठी यांचा जन्म पुण्यामध्ये 1992मध्ये झाला असून त्यांनी यापूर्वी वेबसिरीजमध्ये काम केले आहे. त्यांच्या आई वसुधा राठी. त्यांचे संपूर्ण बालपण पुण्यामध्येच गेले आहे. मोनिका राठी यांची कॉन्स्टेबल मंजू ही पहिलीच मालिका आहे. त्या विवाहित असून त्यांनी चित्रपट कलाक्षेत्रात DOP असलेले प्रताप जोशी यांच्याशी 2022मध्ये विवाह केला आहे. तर तुम्हाला प्रताप जोशी आणि मोनिका राठी यांची जोडी आवडते का, नक्की कमेंट करून सांगा. तसेच तुम्हाला सत्या आणि मंजू यांची जोडी आवडते का, नक्की कमेंट करून सांगा.